दादा.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आपले प्रसिद्ध panadi रवी घोरपडे यांनी जो आपल्याला पॉईंट बघून दिला होता, त्या भर उन्हाळ्यामध्ये पॉईंट दिला होता. अक्षय तो त्याला बोर घेतलेला आहे आणि हे पाणी तुम्ही 70 फुटावर माल दिलेलं आहे. पाणी बघून घ्या किती फुल पाणी. हे बघा, हे आपले प्रसिद्ध panadi रवी घोरपडे यांनी मला पॉईंट दिला होता उन्हाळ्यामध्ये अक्षय तृतीयाच्या दिवशी. तर त्याच्यानंतर मी बोर घेतला आणि खाली 70 फुटावर पाणी लागलं. पाणी इतकं लागलं, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, एक थोडंसुद्धा एक बोटसुद्धा कमी झालं नाही, फुल पाणी. 70 आणि 90 फुटावर दोन बाकी पडलेले मला. तर मी बोर थोडं जास्त घेतलेलं आहे, पाणी थोडंसं सुद्धा कमी नाही.
किती फुटाला लागलं जवळ
हां, पाणी 70 फुटावर लागले मला. पहिलं मातीचं कटर चालू असतानाच पाणी लागलेलं आहे. त्याच्यानंतर मग आणखी 20 फुटानंतर लाल दगडामध्ये पुन्हा पाणी लागलं, मग फुल पाणी लागले. माझ्या अगोदर 3 ते 4 बोर झाले, सगळी फेल गेली माझी बोर. दुसऱ्याच्या इथून ड्रम भरून पाणी आणायचं. म्हणजे पॉईंट त्यांनी चालचालूमध्येच पॉईंट बघितलं होता. ते रोडनं असे बांधाच्या कडाने चालत असतानाच त्यांनी दाखवलं, हे भाऊ इथं पाणी. पण मला तर विश्वास पडला नाही त्यांचा पहिल्यांदा, कारण की चालचालमध्ये पाणी सांगितलं म्हणजे विश्वास कसा पडणार. मग त्याला मी पूर्ण वावरात फिरायला लावलं. ते पूर्ण वावरात फिरल्यानंतर पुन्हा ते पाख्या पाख्याने ह्या जागेवर आले. ते ह्या जागेवर आल्यानंतर त्यांनी ते पॉईंट सेट करून दिला. नारळावर बघितलं तांब्याच्या तरी, पण त्यांनी मला एक विशेष वाटतं, त्यांना पाणी समजतं, पण त्यांच्या मागे खूप दैवी शक्तीचा पण त्यांना सपोर्ट आहे. हे मला 100% प्रत्येक वेळेस पाणी आणलेले, 4-5 बोर घेतलेले, प्रत्येक वेळेस पाणी बघितले, 2-2.5 इंच सांगितलेले, पाणी बोर फेल केलेले. त्यावेळेस आपण मग यांच्यावर विश्वास ठेवला. मला काही एवढा विश्वास नव्हता, पाणी म्हणलं माझा विश्वास गेला होता. पण ज्यावेळेस पाणी लागलं आणि पाणी लागलं तर इतकं आचर लागलं ना, तर मापच नाही त्याला काही. आणि माझ्या मते एक तर त्यांना आहे ना काहीतरी दैवी शक्तीचा आधार आहे, कारण त्याशिवाय होऊ शकत नाही. कारण पाणी मागणार आहे आता आपल्याला हातावर नारळ उभं राहतं, आपल्याला समजतं, पण गॅरंटी एवढं छाती ठोकून सांगणार ते अमक्या अमक्या ठिकाणी बोर घ्या, इतकं पाणी लागणार तुम्हाला, आणि 100% त्याच्यापेक्षा जास्त पाणी लागतं पण कमी लागत नाही. हां, त्याच्यामुळं मी त्यांचे शतशरून आहे. आणि एक सगळ्यांना सांगू इच्छितो मी, तुम्हाला जर समजा बोर जर घ्यायचा असेल तर मी काय त्यांचा प्रचार करत नाही, पण मला आलेला अनुभव मी तुम्हाला सांगतो का तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून रविभाऊचा त्यांचे भलतं एक वर्ष लेट घ्या, पण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या. तुम्हाला जर पैसे वाया घालायचे नसेल तर. एवढं मी छाती ठोकून सांगतो. बोला तुम्ही.
नमस्कार दादा, धन्यवाद बरं का. तुम्ही जे बोलले ना दादा, ते परमेश्वराच्या कृपेने यांना कळतं. खरोखर परमेश्वराच्या येशूबाप्पाच्या कृपेनेच मला समजतं. हे दाखव दादा, ते पाणी किती चालतं खाली दाखव, खाली खाली. हे बघा मित्रांनो, पाण्याचं प्रेशर पहा. हे भरकडक उन्हाळ्यात आज 6 तारीख असं आहे ना, हा 5/6/2024. पाय पाणी आज चालतंय असं. आणि अक्षय तृतीयाला त्यांनी घेतलेला बोर आहे हा. अक्षय तृतीयाला ना, हा हा रात्रीचा घेतलेला बोर आणि आज पण चालू आहे मित्रांनो. त्यांनी विश्वास सोडून दिलता पानाड्यावरचा, कारण त्यांना panadi पॉईंट द्यायला येतात मित्रांनो, पण त्यांना पॉईंट मारलेले होते. किती मारले होते दादा?
चार बोर मारले आतापर्यंत.
हा, त्याच्यामुळे त्यांचा विश्वास कमजोर झालता. मी या क्षेत्रात आलतो तेव्हा ते सहज नाही म्हणून पाहून घ्यायचा होता त्यांना, चला बुवा काही एवढं लागतं नाही लागतं असं त्यांचा हे होतं नाही का.
गाडी चालू ना 10 मिनिटात मारलेलं आहे.
हा, तर ही 10 मिनिटातच पाणी चालू झालं होतं, मातीमध्येच पाणी चालू झालं होतं मित्रांनो.
मातीमध्येच मारलेलं आहे.
खरोखर मी त्यांना आणि परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो, ईशबाप्पाला धन्यवाद देतो, कारण असंच परमेश्वराने यांचं पाणी आयुष्यभर असंच चालावं आणि भरपूर पाणी यांना देवाने दिलेलं आहे, तर हे असंच राहावं. आणि ह्यांनी यांची शेतीवाडी सगळ्या यांचा आशीर्वादित परमेश्वराने करावं ही माझी देवाजवळ प्रार्थना आहे. हा काय दादा?
जिंदगीत परत बोर घ्यायची गरज नाही.
हा, आणि यांना यांच्या तोंडाने ऐका दादा, काय हे काय सांगतात.
हा, हे साहेब बोलले ते का तुम्हाला तुमचा पहिला आणि शेवटचा बोर, तुम्हाला जिंदगीत परत बोर घ्यायची अपेक्षा नाही, गरजसुद्धा लागणार नाही. आणि खरोखर मित्रांनो तसं झालेलं आहे. हे पाणी इतकं ना माझं 1 एकर रान भिजून बंद राहते. आजूबाजूच्या शेजाऱ्यांना पण मी पाणी देतो, तरी पण माझी मोटर बंद राहते. आता मला थोडंसं आहे पण लांब आहे. आता तर आम्ही चाललो दुसऱ्या शेतामध्ये, तिथं पॉईंट बघायचं आहे. हे अंतर ते जास्त लांब आहे, तिकडं पॉईंट बघू, नाही तर मग इथून सायपण करू. तिथं व्यवस्थित जर पाणी असलं तर ठीक, नाही तिथून सायपण करू. चला नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद दादा. चला.